उदगीर शहरात असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेट को ऑप क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाने ठेवीदारांना 12 कोटी रुपयांना चुना लावला. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात संचालक मंडळाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की राजस्थानी मल्टीस्टेट को ऑप क्रेडिट सोसायटी, परळी वैजनाथ शाखा, लासुने कॉम्प्लेक्स, देगलूर रोड, उदगीर येथील संचालक मंडळाने संगनमत करून लोकांना 5.5 वर्षात पैशाचे दाम दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवून तसेच 13 महिन्यासाठी ठेवीवर 12% व्याजाचे आमिष दाखवून, त्याचबरोबर पिग्मीच्या माध्यमातून लोकांकडून पैसे जमा करून 19 नोव्हेंबर 2011 ते 3 जून 2024 पर्यंत जवळपास 670 लोकांची फसवणूक करून 12 कोटी रुपयांना चुना लावला.
धनराज विरशेटी बिरादार, वय 63 वर्ष, राहणार विद्या विहार कॉलनी, शेलहाट रोड, उदगीर यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकूण 20 लोकांवर गुरण 1 ने 48/24, कलम 420/406/409/120 ब 34 IPC 3 MPID ॲक्टनुसार 3 जून रोज सोमवारी सायंकाळी 6 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन काठे हे करीत आहेत.